करा.
हा, तू पहिला दाखव मला.
हे एका बोटात घेतली अशी, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर हे घ्यायचा, बाहेर काढायची, हे हे चेपायची, चेपा, चेपली.
हा. हम्म, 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 हम्म,
आता ब्लॉक करा पूर्ण तोंड.
हम्म, हम्म. कसा ब्लॉक करायचा तोंड?
पण हे इथं ना, हा
हम्म.
हम्म
हो, तोंड बंद करायचा.
हम्म इथून हवा जाणार बाहेर मधून, मिडलला जेव्हा ते बॉक्स ठेवणार तुम्ही त्याच्यावर, तो तोच आहे ना.
हा कुठे गेला चौधरी?
कोणाला चायवाला आला, कोणाला समजला काय?
काय माहिती.
हे बघतील काय शिकतायत, <laughs> झोपले तर बोला.
हम्म.
हे हवा इथून मधून सोडायची आहे ह्या बॉक्स मधून.
कुठल्या बॉक्स मधून?
हम्म हम्म
इथून? अच्छा, म्हणजे साईडनं ब्लॉक करायचा.
हम्म आरामात. तुम्ही हवा बाहेरून सोडताय, दुसरीकडे सोडताय, कॉन्सन्ट्रेट इथून बाहेर काढताय. जिपली कशात चालू म्हणजे हे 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 प्रेमानं एकदम इजी, स्लो, हळूहळू घ्या.
हम्म. हे तुला शिट्टी वाजवता नाही ते?
नाही.
नाही. बघ इथे मी कशी वाजवतो.
बघ शिट्टी बघ, असा घ्यायचा, असा घ्या हात, ह्या हात एका बोटावर आहे, घ्या पकड, तुझं कर हा हा असं घ्या, असं घ्या, जिबली बाहेर काढ,
हम्म. असं घ्यायचंय बघ, असं असं घ्यायचं पहिला. हा, असं घेतलं, पकड घे, कर कर असं असं घेतलं. आ, आ, आ,
ते चहा आले तर आतमध्ये पण पाठवा.
आ, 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 आ.
हा हा आ, आ.
नाही.
तुम्ही चुकीची हवा सोडताय, तुम्ही सोडताय बरोबर आहे हवा, पण हवा आहे ना जिभेच्या खालून जे दोन हे आहेत बघा, हे दोन उडतात ना, हे हा बाबा, हे हे ना होल बोलतात, इथं होल येतात दोन खाली बघा, करा वरती जिबली, हा हे दोन हे त्याच्यातून
हं.
दोन बाजूचे होल आहेत, त्याच्यातून ढकलायचे हळूहळू, हळू पण करू, असं काय ना फुल स्पेशल पाहिजे, हम्म आरामात पण करू शकता. पहिला स्लो स्लो
कुठून हवा जायला पाहिजे मला दाखव परत एकदा. माझी बाजून इथून हवा जाते.
तुमची बाजून जाते.
नाही येत रे भाई जर.
हा, आली होती का काय?
काय तुझी वाजली की माझी वाजली? हे भगवान.
परत परत बरोबर होते, आता जवळ होतो काहीतरी.
आपली जीभच डायरेक्ट ह्याच्यात चालली.
हात अडकला काय?
देखिए गाइस, अब हम शिट्टी बजाना सीख रहे हैं और हमारे गुरु है अमर, अ, काय ते गीतकार, गायकार, काय ते संगीतकार, लेखक, दिग्दर्शक, कार्यकर्ते आहेत.
संगीतकार, लेखक, दिग्दर्शक. चला, हे असं नका शिकू, असं घ्या.
हम्म.
हा?
हम्म.
हा.
हम्म.
दोन्ही बोटं जॉईंट होतील नंतर आतमध्ये गेल्यावरती, बाहेर पण.
हम्म. हम्म.
हे इथून हा
त्याचं काय
इथून इथून सोडायचे आहे.
दुखा लागला तोंड.
जिभेच्या
पाणी पिला, पाणी पिला, तोंड दुखायला लागलं.
पाणी पण नाही आहे त्याच्यात.
जिभेच्या खालून
ते पाणी प्यायचं नाही.
वरचा ब्लॉक होतं, अशी तरी यायला पाहिजे तुमची, एवढी तरी यायला पाहिजे. वरचा ब्लॉक होता.
आहे का, आहे का?
हे काय
मगाशी कशी बोललो आपण अशी?
अरे भाई, व्हिडिओ बनवता.
असं कसं थुकू नका. येत आहे इथून, तुम्ही ठोकत नाही.
नाव नाव
येत येत
येते येते, काढ काढ, बाहेर काढ, बाहेर काढ.
येत. ही इझी जाते ह्याच्यापेक्षा, ही इझी जाते. फक्त हवा वरून नाही सोडायची. हे तुमच्या हा हे वरती तुम्ही लय गॅप सोडताय. हा येणार.
वरचा गॅप जातो का माझा?
हा वरतून हवा जाते. हम्म तोंड तोंड येते.
येते येते,
तोंड जास्त खोलायची गरज नाही. तोंड जास्त नाही खोलू मी ना नॉर्मल येणार. खालून खालच्या गॅप हवा जाते कुठून चेक करा एकदा.
आहे का, आहे का?
असं करा, फुका असा हात बघा लावून कुठं हवा जाते.
इकडे इकडे येते बाबा. तुझी वरून येते,
वरची पण हवा खाली झाली पाहिजे
तुझी वरून येते, खालून.
तुमची. इथं जेव्हा हवा येईल ना, ह्याला ह्याला हवा लागेल ना ह्या दोघांना, त्या समजून शिटी वाजणार आहे.
हम्म.
पण तिथनंच हवा गेली पाहिजे, बाजून नाही. इथं हवा लागते ह्या दोन, इथं इथं
इथे लागते, इथे.
इथं लागायला पाहिजे इथं.
अरे काय येडा बरं होतं सगळ्यांना धडधड लावले तिथे यातलं गाणं राहिलंय.
श्वास बी सडकल.
माझं ना.
हम्म. डोकं दुखायला लागेल आता.
शिट्टीची कॉम्पिटिशन.
जैसे बाद में सीखेंगे, अपना गाना रहेगा.
नहीं नहीं, देखिए गाइस, सुजीत राणे जी सीख गए अभी सीटी बजाना.
हाँ, देखिए गाइस.
अभी बज, अभी बजाओ.
हाँ, रोक रोक. गाइस, अभी देखो, वन टू फाइव बोलने का तो वन टू थ्री.
देखिए गाइस, फाइनली सुजीत जी ने ये शहंशाह नायगांव, इन्होंने फाइनली सीटी बजा दी है.
सिटी बजाना. ताल्या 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 वाजवा.